तोंडाला रुमाल बांधून एकाच दुचाकीवरून आलेल्या चौघांनी शस्त्रांच्या धाकावर पहाटेच्या सुमारास दहिवद येथील पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांकडून बावीस हजार रुपयांची पैशांची बॅग लुटून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेमुळे गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहिला आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. घडलेल्या घटनेनंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. शिरपूर तालुक्यातील दहिवद गावाजवळ असणाऱ्या सदाशिव पेट्रोल पंपावर पहाटे चार वाजेच्या सुमारास तोंडाला रुमाल बांधून एकाच दुचाकीवर चौघे आले होते. त्यांनी पेट्रोल पंपावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत पैसे लुटण्याचा प्रकार घडला आहे. यावेळी पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी त्यांना प्रतिकार केल्याचं देखील समोर आलं आहे. मात्र चौघांनी कर्मचाऱ्यांना मारहाण करत बंदुकीचा धाक दाखवत पैसे लुटून नेले आहे. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच पेट्रोल पंप येथील कर्मचाऱ्यांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत सीसीटीव्ही फुटेज तपासले आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस लुटारूंचा शोध घेत आहे. घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस प्रशासनाने मध्यरात्रीच्या सुमारास या भागात गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिरपूर. पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्याने घरासमोरच मोकळ्या मैदानात तीन फूट पावसाचं पाणी साचल्याने रोगराई पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यात सर्प, बेडूक, घूस यांसह विविध प्राण्यांचा वावर असल्याने नागरिकांना जीव मुठीत घेऊन राहावं लागत असल्याचा धक्कादायक प्रकार वलवाडीतल्या Gawale Nagar, Om Nagar, I T I colony भागातल्या नागरिकांच्या नशिबी आला आहे. मनपाचा सर्व प्रकारचा कर भरतो, मात्र आम्हाला सुविधा का मिळत नाही असा सवाल उपस्थित करत मनपाच्या व लोकप्रतिनिधींच्या कारभारावर येथील नागरिक चांगलेच संतापले आहे.
गेल्या तीस ते चाळीस वर्षांपासून या भागात रस्ते, गटारी, वीज, घंटागाडी येत नसल्याने नागरिक चांगलेच त्रासले आहे. त्यामुळे कर भरताना सुविधा का मिळत नाही, मग आम्ही कर का भरावा, अशी भूमिका देखील येथील नागरिकांनी घेतली आहे. सत्ताधाऱ्यांनी धुळे शहरात कोट्यवधींचा विकासाचा दावा केला आहे, मात्र प्रत्यक्षात ग्राउंडची परिस्थिती वेगळीच असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. मूलभूत सुविधांसाठी मनपा प्रशासनासह लोकप्रतिनिधींकडे वारंवार मागणी करूनही समस्या सुटत नसल्याने नागरिक चांगलेच आक्रमक झाले आहे. मोकळ्या मैदानातील गढूळ पाण्यात उतरत नागरिकांनी मनपासह लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक दिवसांपासून साचलेल्या या पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्याने परिणामी नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या भागात डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांसारख्या आजारांची साथ पसरण्याची दाट शक्यता असल्याने मनपाने तात्काळ नागरी सुविधा पुरवाव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील येथील नागरिकांनी दिला आहे. या भागातील नागरिक नियमितपणे दरवर्षी मनपाचा सर्व प्रकारचा कर भरतात, तर काही नागरिक आगाऊ कर देखील भरल्याचा दावा करत आहे. मात्र करदात्यांनाच सुविधा मिळत नाही. चाळीस वर्षांपासून आमचा भाग दुर्लक्षित झाला असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे.
माझं नाव योगेश गोकुळराव पाटील. आता आपण गवळेनगर परिसरात उभे आहोत. गवळेनगर आहे, बाजूला ओमनगर आहे, I T I colony आहे, विघ्नहर्ता कॉलनी, असं चार पाच कॉलन्यांचा हा परिसर आहे. ही ओपन प्लेस आता आपण बघितली. ओपन प्लेसमध्ये पावसाळा असताना किती पाणी साचतं, दीड ते दोन फुटापर्यंत इथं कायम पाणी असतं. पाण्यापासून पाण्यात एवढी शेवाळ आलेली आहे. पाण्याचा त्रास पावसाळा सुरू झाला की या लोकांना कमीत कमी चार महिने हा पा पाण्याचा त्रास भोगावा लागतो. या पाण्या पाण्यापासून यांना होणारा त्रास, याच्यात साप निघता, डेंग्यूचे डास असता, या परिसरातले नागरिक आजारी पडता. हे वेळोवेळी महापालिकेत तक्रार करूनसुद्धा कुठल्याही प्रकारचं या परिसरात लक्ष कुठल्याही अधिकारी ना काही पडलेलंच नाही लक्ष द्यायला. ना इथं लाईटांची सुविधा आहे, ना घंटागाडी आहे, पाणी आहे. पा आठवड्यातून एकदा प प पाणी येतं नळांना पाणी. तर एवढा त्रास या आमच्या वलवाडी परिसरात आहे. ना कुठल्याही प्रकारचं प्रशासन आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे. जर लवकर प्रशासनाने आमच्यावर लक्ष दिलं नाही तर हा कुठंतरी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. तर याची प्रशासनाने काळजी घ्यावी.
किती वर्षापासून?
आम्ही गवळीनगरमध्ये राहतो, प्लॅट नंबर पन्नास. आम्ही पंधरा वर्षापासून हे सहन करतो आहे. आता सहन नाही होते, त्यामुळे आम्ही इंजिनियरला वगैरे सर्वांना दाखवून नगरपालिकांना बोलवतो, पण ते लोक बघून जाता, काही नव नवीन निर्णय काही घेत नाही.
काय समस्या?
हे पाणी आमच्या घरात घुसून जातं, पोर्समध्ये येऊन जातं, जिन्यात.
अजून काय काय समस्या आहे?
हे डेंग्यूची साथ येते, साप वगैरे निघता, बेडकं येतात मोठे मोठे मोठे, लाईट वगैरे नाही आमच्याकडे खांब्यांचे.
लाईट.
तुम्ही याबाबत नगरसेवकांना किंवा मनपाकडे तक्रार केली होती का?
केली हो, केली ना.
हो, केले आहे.
मग त्यांचं काय म्हणणं पडलं?
लेखी तक्रार पण दिली.
त्यांनी बघून जाता आणि नवीन फिरून काही येतच नाही, ते
सुधारणा करू असं सांगतो.
मग आता काय
सांगून जाता आणि तेच पाणी काढायला पाहिजे त्यांनी.
सर्व सुधारणा करावी रेग्युलर.
तुम्ही टॅक्स मग तरी कुठल्या प्रकारची सुविधा नाही का?
नाही.
आमच्याकडे पावत्या आहेत नगरपालिकेच्या त्याच्या सर्व.
सुविधा मिळत नाही.
नाही.
किती वर्षापासून मिळत नाही सुविधा?
आता आम्ही आम्हाला पंधरा वर्ष झाली ते यायला. आम्ही दोन हजार नऊपासून आलेलो इथे.
गटारी नसल्याने रस्त्यावरील चेंबर ओव्हरफ्लो झाले आहे. घंटागाडी येत नसल्याने मोकळ्या मैदानावर कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे. तर गल्लीबोळात मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघाताचं प्रमाण नित्याचेच झाले आहे. अशा अनेक संकटांचा सामना येथील नागरिक गेल्या तीस ते चाळीस वर्षांपासून करत असल्याचा त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे मनपा प्रशासनासह लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन आम्हाला नागरिक सुविधा पुरवाव्या अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात आई एकविरा देवीला छप्पन भोगचा नैवेद्य दाखवण्यात आला आहे. यावेळी मंदिराच्या गाभाऱ्यात चंद्राचा देखावा देखील साकारण्यात आला. तर मंदिराच्या परिसरातून आई एकविरा देवीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. तर आई एकविरा देवी मंदिरात आलेल्या भाविकांसाठी अन्नदानाची व्यवस्था देखील मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात आली होती. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर सकाळपासून तर सायंकाळपर्यंत भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून सायंकाळी जागरणाचा कार्यक्रम देखील होणार असल्याची माहिती मंदिराचे ट्रस्टी सोमनाथ गुरव यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
देण्यात आले. त्याचप्रमाणे आज कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने आई भगवतीला आज चंद्रावर बसवण्यात आलं आहे आणि चंद्राचा देखावा तयार करून आई भगवतीचं छप्पन भोग अर्पण करून आणि रात्रीचं जागरण असा कार्यक्रम आज करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्ताने सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा आणि कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
गेल्या अनेक वर्षांपासून पोलीस प्रशासनासह विविध विभागाच्या कारवाईतून शिरपूर तालुक्यात गांजाची शेती मोठ्या प्रमाणात केली जात असल्याचं अनेक वेळा कारवाईतून समोर आलं आहे. त्यामुळे शिरपूर तालुका गांजाचा हब होतोय की काय असा प्रश्न या निमित्ताने समोर आला आहे. अशीच एक धडाकेबाज कारवाई थाळनेर पोलिसांनी केली आहे. वन जमिनीवरील तब्बल तीन एकर गांजाची शेती थाळनेर पोलिसांनी उद्ध्वस्त करत चोपन्न लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा तब्बल दोन हजार सातशे अठरा किलो गांजाची झाडे थाळनेर पोलिसांनी जप्त करत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी महेंद्र दला पावरा, राहणार मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम अनेर, तालुका शिरपूर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, सांगवी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वात थाळनेर पोलिसांच्या पथकाने केली आहे.
मी A P I Shatrughan Patil, Thalner police station. आम्हाला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की अ, अनेर डॅम परिसरात अवैध गांजा वनस्पतीची अ, शेती लागवड केलेली आहे. त्या ठिकाणी कारवाई करण्याकामी आम्ही राजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे, शिरपूर तालुका पोलीस स्टेशन, तसेच दोन सरकारी पंच, अ, वजन काटाधारक, त्यानंतर अ, फोटोग्राफर आणि अ, सेलिंग लेबलिंगचे सर्व साहित्य घेऊन आम्ही सदर ठिकाणी अ, पोलीस स्टाफसह, अधिकारी स्टाफसह आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी बातमीदारांनी अ, सदर ठिकाण दाखवले. त्या ठिकाणी आम्ही दोन पंचांसमक्ष अ, छापा कारवाई केली. त्या ठिकाणी अ, कारवाई केली. सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम देखील पाचारण केलेली होती. त्यानंतर आम्ही जेव्हा माहिती काढली की सदर जमीन ही अ, साधारण तीन एकर होती आणि अंदाजे तीन एकर होती. अ, सदर जमीन ही वन जमीन असून सदर जमीन कसणारा अ, माहिती काढली असता महेंद्र दला पावरा, राहणार अ, बिस्टन, खरगोन, एम पी, मूळ राहणार अनेर डॅम इथे राहतो तो. सदर अ, ठिकाणी आम्ही छापा कारवाई केली दोन पंचांसमक्ष. तर आम्ही त्या ठिकाणी साधारण अ, दोन हजार सातशे अठरा किलोग्रॅम अ, गांजा वनस्पती जप्त केलेली आहे आणि अ, सदर ठिकाणी आम्ही अ, वजन काटा, सिलिंग लेबलिंग करून सदर अ, गांजा वनस्पती अ, पंच पंचनामा करून पोलीस स्टेशन आणले. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल धनराज मालचे यांनी दिलेल्या तक्रारीवरून अ, महेंद्र दला पावरा अ, याच्याविरुद्ध अ, ठाणे पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर अ, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री अ, अ, देवरे सर तसेच डी वाय एस पी शिरपूर विभाग श्री गोसावी सर आणि तर यांच्या मार्गदर्शनाने केलेले आहे. सदरचा गुन्ह्याचा तपास हे P S I Harshad Patil पुढे तपास करीत आहे.
प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra News, थाळनेर. नंदुरबार जिल्ह्यातील मागील काही दिवसांपासून अतिवृष्टी होत असून हातातोंडाशी आलेले शेतकऱ्यांचे पीक हे मातीमोल झाले आहे. ठिकठिकाणी शेतात पाणी घुसले असून केळी, ऊस, पपई, कापूस, सोयाबीन, मूग, मका, उडीद हे सर्व पीक वाया गेले आहे. त्यात शेतकरी हा मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी झालेला आहे. त्यांचे घर व परिवार कसा सांभाळावा हा सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा टाकलेला आहे. त्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. तरी नंदुरबार जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना ताबडतोब पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी, त्यांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न लवकरात लवकर करावा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन नंदुरबार शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांना देण्यात आला आहे. यावेळी शिवसेना महानगर प्रमुख पंडित माळी, नाना पाटील, निंबा माळी, वासुदेव पाटील, चेतन पाटील, सुरेश घाटे, युवराज माळी, निंबा पटेल व शेतकरी उपस्थित होते.
ला ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा आणि शेतकरीला हेक्टरी पन्नास ते सत्तर हजार रुपये मदत करण्यात यावी अशी आम्ही प प्रशासनकडे आणि सरकारकडे मागणी केलेली आहे. अगर सरकारने दिवाळीच्या आत नाही केली तर आम्ही तीव्र आंदोलन आणि पालकमंत्रीलाही या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही, अशी आम्ही एक उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने तीव्र आंदोलन करू.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. भडगाव तालुक्यातील श्री क्षेत्र मांडकी येथील श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिरात संत बाळूमामा यांचा रिपीट संत बाळूमामा यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी पाच वाजता श्रींचा अभिषेक व पाद्यपूजन करण्यात आले. सकाळी साडेसात वाजता श्रींची आरती करण्यात आली. दुपारी एक वाजेपासून भजन संगीत संध्येचा सुरेल कार्यक्रम पार पडला. तसेच तळई येथील हरिभक्त पारायण कीर्तनकार मुक्ताबाई महाराज यांचा व ज्ञानगंगा प्रबोधिनी महिला भजनी मंडळ तळई यांचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर दुपारी साडेचार वाजता संत बाळूमामांचा जन्मोत्सव पाळणा म्हणून व पुष्पवर्षाव करून भंडारा उधळून उत्साहात साजरा करण्यात आला. हरिभक्त पारायण सुभाष चौधरी व सुवर्ण चौधरी या दोघांच्या हस्ते श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मूर्तीचे पूजन करून जो बाळा जो जो रे जो असे म्हणत पाळणा हलवण्यात आला. त्यानंतर महाआरतीचा लाभ सर्व भाविकांनी घेतला, तर कन्यांचा प्रसादाचा लाभही भाविकांनी मोठ्या संख्येने घेतला. स्त्रींच्या जन्मोत्सवासह दर्शनाचा, कन्यांचा महाप्रसादाचा व विविध कार्यक्रमांचा लाभ भाविकांनी घेतला. या कार्यक्रमास मांडकी श्री संत बाळूमामा देवस्थानावर परिसरातील भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.